चिमुकल्यांसोबत झालेल्या अत्याचारानं चर्चेत आलेल्या badlapurमध्ये आणखी एक घटना घडली आहे, ती बलात्काराची. मैत्रिणीनं वाढदिवसाच्या निमित्तानं तिला घरी बोलावलं, पालकांनीही विश्वास ठेवत तिला पाठवलं, पण मैत्रिणीनंच घात केला, गुंगीचं औषध दिलं आणि तिची शुद्ध हरपली. दुसऱ्या दिवशी तिला शुद्ध आली तेव्हा कळलं तिच्यावर बलात्कार झालाय. या प्रकरणात पोलिसांनी बलात्काराचा गुन्हा दाखल केलाय. पण नेमकं काय घडलं होतं? या पीडित मुलीसोबत त्या रात्री नेमकं काय घडलं? पोलिसांनी काय सांगितलंय? सविस्तर पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी स्वाती. ही बातमी तुम्ही पाहताय Lokmat.com वर.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पीडितेवर अत्याचार होण्याला मैत्रीणच जबाबदार असल्याची धक्कादायक घटना badlapur पूर्वमध्ये घडली आहे. पीडित मुलीची आणि भूमिका मेश्राम या दोघींची ओळख झाली आणि दोघींमध्ये मैत्रीही झाली. पीडित मुलगी ही badlapur पूर्वमध्ये राहते, तर तिची ही मैत्रीण भूमिका मेश्राम शिरगाव परिसरात राहते. 2 दिवसांपूर्वी भूमिकानं पीडितेला तिच्या घरी वाढदिवसाची पार्टी आहे असं सांगून बोलावलं. त्यावेळी तिचे आणखी 2 मित्रही तिथं आले होते. रात्री पार्टीनंतर भूमिकानं पीडितेच्या पेयामध्ये गुंगीचं औषध टाकलं. बेशुद्ध अवस्थेतल्या तरुणीवर मैत्रिणीच्या ओळखीतल्या त्या 2 तरुणांनी बलात्कार केल्याची घटना घडली. इकडे पालक मुलीची वाट पाहत होते. दुसऱ्या दिवशीही पीडित मुलगी घरी आली नाही, म्हणून जेव्हा पालकांनी भूमिकाकडे चौकशी केली तेव्हा भूमिकानं पालकांना सांगितलं की तुमची मुलगी अति मद्यप्राशन केल्यानं झोपली आहे. त्यानंतर पालकांसोबत पीडित तरुणी आपल्या घरी परतली. पीडित तरुणीला शुद्ध आल्यानंतर आपल्यावर बलात्कार झाल्याचं लक्षात आलं. याबाबत तिनं तिचे पालक आणि पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तरुणीची वैद्यकीय चाचणी केली. यात या तरुणीवर बलात्कार झाल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी badlapur पूर्व पोलिसांनी पीडित तरुणीला गुंगीचं औषध देणारी मैत्रीण, साताऱ्याहून आलेला शिवम राजे ज्याचं वय अवघं 22 वर्ष आहे आणि संतोष रूपवते जो 40 वर्षांचा आहे, अशा तिघांना बेड्या ठोकल्यात. पोलिसांनी या तिघांविरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करत ही कारवाई केली आहे. पाहूया या प्रकरणात पोलिसांनी नेमकं काय सांगितलं.
badlapur पूर्व पोलीस ठाण्याच्या 4 ते 4-5 तारखेच्या दरम्यान एका ठिकाणी वाढदिवसानिमित्त एका महिलेने पार्टी ठेवली होती. त्यामध्ये तिची मैत्रीण आणि दोन पुरुष या त्या ठिकाणी त्या वाढदिवसाला हजर होते. हजर असताना त्यांनी केक कापल्यानंतर मद्यप्राशन वगैरे करून त्या ज्या मैत्रिणीला आमंत्रित केलं होतं तिच्याबरोबर त्या नशेचा गैरफायदा घेऊन त्यातील त्यांच्या एका मित्राने तिच्याशी अत्याचार केला आणि कोणी केला हे तिला सांगता येत नाही, कारण तिला त्या गुंगीमध्ये होती. एकतर तिला दिलेल्या गुंगीचं औषध असेल किंवा दारूच्या नशेत असेल, त्याच्यामध्ये ते सर्व जे आरोपी आहेत तीन आरोपी त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आम्ही पुढचा तपास करत आहोत. त्यांची पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे.
पीडित तरुणीवर एकानं बलात्कार केलाय की दोघांनी याबाबतचा तपास सुरू आहे. वैद्यकीय चाचणीमध्ये ते निष्पन्न होऊ शकतं. तर या प्रकरणात पोलिसांनी बलात्काराचा गुन्हा दाखल करत तरुणीला गुंगीचं औषध देणारी मैत्रीण आणि तिच्या दोन मित्रांना अटक केली आहे. जिच्यावर विश्वास ठेवावा अशा मैत्रिणीनंच विश्वासघात केल्याचं या प्रकरणातून दिसून येत आहे. पोलिसांचा याबाबत अधिक तपास सुरू आहे. तुम्हाला या सगळ्या घटनेबाबत काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.